हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. आपल्यासारखे सिनियर सिटीजन्सनी आर्थिक निर्णय घ्यायचे का, हा प्रश्न का पडतो म्हणजे नुकतंच आपण बघितलं, पुण्यात हडपसरचे एका गृहस्थानी निर्णय घेतला. वय काय होतं त्यांचं? 85 इयर्स आणि 22 कोटी रुपये ते त्यांचे गमावले. मग आता इमिडिएटली तुमच्या लक्षात काय येईल किंवा तुमच्या मनात काय येईल, विचार करा बघा. वय वर्ष 85 आणि ते 22 कोटी रुपये गुंतवणूक म्हणून केली का वर 5-6 कोटी येणार होते म्हणून, आणि ते 22 कोटी पण गमावून बसले. पहिला आपल्या मनात येईल, अहो वय वर्ष 85, आता किती वर्ष आपण जगणार, आणि भरपूर पैसे होते. हां, 22 कोटी तुम्ही ऑलरेडी गुंतवले, म्हणजे एवढे पैसे असताना हे पैसे सुद्धा आपण आपले उरलेल्या आयुष्यात खर्च केले नसते किंवा झाले नसते खर्च करायला आपल्याला, मग कशाला पाहिजे? हां, हे ग्रीड आहे का नाही? हां, असं वाटते का नाही आपल्याला? तर सहज वाटते प्रत्येकाला, म्हणून हा प्रश्न येतो. आता मेजॉरिटी ऑफ the frauds आपण बघतो कितीतरी, आणि असं मानून घेऊ नका तुम्ही अडाणी लोकांना जे फसवतात म्हणून. अहो, पोलीस डिपार्टमेंटमध्ये काम केलेले लोक, कितीतरी मोठे इंजिनियर्स, डॉक्टर्स, कुठलंही अगदी भरपूर शिक्षण घेतलेली लोकंसुद्धा फसली जातात. मग माझा प्रश्न आहे इथे, आपण सगळे कॉमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे, सिनियर सिटीजन्सही आपण आर्थिक व्यवहार, असे मोठे आर्थिक व्यवहार करायचे का? आता मेन म्हणजे एवढ्याले मोठे आर्थिक आपण व्यवहार करताना आधी व्यवस्थित त्याचं ज्ञान आपण मिळवून घ्यायला पाहिजे. का म्हणजे कुठलाही बँक असू देत, कुठलाही ट्रेड करताना तुम्हाला कुठलाही ॲप डाउनलोड करा हे विचारत नाहीत, हे माहीत असेल आपल्याला. तसं असताना आपण तर करायचं का? किंवा कुठली बँक आपल्याला तुमचं ATMचं नंबर विचारत नाही हे आपल्याला माहीत आहे. OPT number विचारत नाही फोनवर. तसं असताना आपण हे सगळं करायचं का? एक म्हणजे करायला हरकत नाही आहे. आपण व्यवस्थित मेंटली व्यवस्थित असलो, आपल्याला सगळ्या त्या गोष्टींचं ज्ञान आहे, ब्लॅक अँड व्हाईट माहीत आहे आणि काही झालं तरी त्याची जबाबदारी घ्यायला माझं मी तयार आहे, हां, तर ते आपण व्यवहार करावे. नाही, तेवढी जबाबदारी घ्यायला मी तयार नाही, ते मी माझं म्हटलं तर मी तरी घेणार नाही. मी माझ्या मुलाला सांगेन, हे बरे असं असं हे काय करायचं बघ तुझं तू सांग. हे माझं पर्सनल मत आहे. आता मेनली का लोक फसली जातात म्हणजे पहिला हावरटपणा, खरंच हावरटपणा, ग्रीड म्हणतो आपण. अहो, माझं मत आहे, हे म्हणत नाही. एक ठराविक वयानंतर आपण आनंदी राहून आहे तर लाईफ तरी एन्जॉय करायला पाहिजे, हे माझं मत आहे. मला वाटत नाही प्रत्येकाला असं वाटते का नाही म्हणून. जे काही आपल्याकडे आहे ते आपण सुखी आहोत का नाही, हां, हे आपला आपण निर्णय घ्यायला पाहिजे. फॉर एक्झाम्पल, आपलं आता माझा विचारला तर मला आता काही जास्त डिझायर्स नाही, मला हे पाहिजे तर पाहिजे असं नाही. कोणी मला चांगलं म्हटलं तरी काही जास्त हे होत नाही, वाईट म्हटलं तरी वाईट वाटत नाही. का म्हणजे माझ्यावर त्याचा काही इफेक्ट होणार नाही. हे बघा, लोक आपल्याला गार्लेंड, फुलमाळा घालणारी असतात. इन the same way आपल्याबद्दल वाईट बोलणारे असतात. आफ्टर ऑल काही बोलतात, चांगलं पण बोलतात, वाईट पण बोलतात.
आपल्याला माहीत पाहिजे मी काय आहे, मी माझा मित्र किंवा मी माझी मैत्रीण आहे. लोक काय म्हणतात तिथनं मला काही माझ्यावर परिणाम होणार नाही. मग मी काय करते, मी फक्त माझे कामावर फोकस करते आणि तर काम मी एन्जॉय करते. मला आनंद मिळते ना, मग मी ते आनंदानं तर काम करते. मला त्याच्यासाठी कोणी चांगलं म्हणावं, कोणी अमुक म्हणावं, ही माझी बिलकुल अपेक्षा नाही. का माझं विश लिस्ट काहीच नाही आता, सगळं काही मला मिळालेलं आहे, मग मी कशाला तेच पडू? माझं पर्सनल मत आहे हे. त्यामुळे मेन पहिलं कारण म्हणजे लोक बळी पडतात, एक म्हणजे ग्रीड, हावरटपणा, कुठे थांबायचं हे कळत नाही. म्हणून काम करा तुम्ही, तुम्हाला जिथनं आनंद मिळते ना, एन्जॉय करताना करा. आणि दुसरी गोष्ट, एक का बळी पडतात म्हणजे काहीतरी त्यांना प्रॉब्लेम्स असतात. एखाद वेळेस त्यांची मुलं एक चांगली नसतील, म्हणजे चांगली नाही म्हणजे फिजिकली हँडिकॅप नसतील, काही आजार असतील, काही दुखणी असतील, मग त्यांना कोणतर काय तर म्हणते अमुक करा तमुक करा म्हणजे होते, म्हणून अशा वेळी पण बळी पडतात. मग ते तिथे विचार करत नाही अमुक करा किती हे करा, म्हणजे इन अदर वर्ड्स फसले जातात, फसले जातात. त्यामुळे कशानं फसले जात, पहिला मी म्हटला ग्रीड, हावरटपणा. दुसरा काहीतरी त्यांचा वीक पॉइंट बघून फसवणारा व्यक्ती त्यांना तसं सांगतो, हे बघा बरं होतंय, अमुक तिथे बघा, अमुक हे करा म्हणून. हे ना वाटते ओके माझ्याकडे पैसे आहेत, बरं झालं की माझं पोराचं चांगलं होईल ना, तो मग किती कमवेल काय ते, असं तुमचे वीक पॉइंटचं पण कोणीतरी गैरफायदा घेतो. त्यामुळे अशा वेळी ॲटलिस्ट ठराविक वय झाल्यावर, हे माझं पर्सनल मत परत सांगते मी, आपण जे आपण पेलू शकतो तेवढे पैसे माझे गेले तरी मला काही फरक पडणार नाही, मला काही त्याचा वाटणार नाही, ओके, तर आपण तेवढी जबाबदारी घ्यायला पाहिजे आणि करायला पाहिजे. नाही नंतर रडत बसण्यापेक्षा, नंतर पोलिसांना भेटा, हे करा, आता सगळं करण्यापेक्षा आपण ती जबाबदारी न घेतलेली बरी. का म्हणजे senior citizens झाल्यावर माणसं जरा मनानं वीक होतात. का म्हणजे पटकन आपल्याला कुठलाही डेसिशन घेताना, निर्णय घेताना क्षमता जराशी कमी झालेली असते. कोणी समोरच्यांना आपल्याला गोड गोड बोललं की आपल्याला आता योग्य वाटते. यंग वयात कसं आपण सगळ्या बाजू व्यवस्थित विचार करतो, तसं होत नाही. त्यामुळे एकट्यानं आपण निर्णय घ्यायचा का आपले मुलाबाळांना, म्हणजे ज्यांचा आपल्यावर पूर्ण विश्वास आहे, मला तरी वाटते आपण त्यांचे पण कानावर घालावं, त्यांना विचार करायला जरासं हे करावं, मग योग्य असलं तर करावं. नाही ते बरीच लोक फसली जातात. असं चंदनाची झाडं तुमचे नावावर एवढी लावतो, एका झाडाला एवढा अमुक करा म्हणून विचारतात, काहीही करतात. पण ॲटलिस्ट मला वाटते ज्येष्ठ नागरिकांनी आपण कुठलेही मोठे निर्णय घेताना, मोठे 5-10 रुपयाचे ठीक आहे, 500 रुपये कोणी मागितले देऊन टाका, काही फरक पडत नाही. पण असे कोटीतले व्यवहार करताना तरी जरासं आपण विचार करावा किंवा आपले मुलाबाळांना विचारावं किंवा तुमचे CA असतील, तुमचे टॅक्स कन्सल्टंट असतील, ज्यांच्यावर तुमचा विश्वास आहे अशा लोकांना विचारून करावं, हे माझं पर्सनल मत आहे. आपल्याला काय वाटते ह्याच्याबद्दल मला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. Have a good day.